आज आपण मस्त मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारे रवा नारळाचे लाडू करणार आहोत. या लाडूमध्ये आपण एक मस्त थोडासा वेगळा पदार्थ घालणार आहोत, ज्यामुळे या लाडूची चव अगदी दुपटीने वाढणार आहे. आज आपण घेतलेल्या प्रमाणात बरोबर वजनी एक किलो आणि मोजून तीस लाडू होतात. लाडू करण्यासाठी इथे मी पाऊण कप साजूक तूप घेतलं आहे. त्यामध्ये दोन कप बारीक रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा बदामीसर रंगावर छान भाजला की लाडूला चव खूप छान येते. उरलेलं तूपही यामध्ये घातलेलं आहे. आता रव्याचा रंग बदलला की यामध्ये एक कपभर ओल्या नारळाचा किस घातलेला आहे आणि थोडे बदामाचे काप घातले. पाच एक मिनिट हेही आपण छान भाजून घेऊया. आता यामध्ये आपला वेगळा पदार्थ म्हणजे अर्धा कप मिल्क पावडर घातलेले आहे. अशी मिल्क पावडर घातली की या लाडूला अगदी खवा घातल्यासारखी चव येते. अर्धा कप दूध घालून अजून पाच एक मिनिट हे आपण मंद गॅसवर छान भाजून घेतलेलं आहे. भाजलेल्या सगळ्या गोष्टी काढून घेतल्या आणि त्याच कढईत सव्वा कप साखर घालून त्यामध्ये पाऊण कप पाणी घातलं आणि याचा एक तारी पाक करून घेतला. एक तारी पाक झाला की गॅस बंद करायचा आणि यामध्ये भाजलेलं रवा नारळाचं मिश्रण घालायचं. पाव चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवून एक तास ठेवून द्यायचं. पण मध्ये एकदा दोनदा असं पंधरा पंधरा मिनिटांनी हलवून घ्यायचं. रव्याने सगळा पाक शोषून घेतला आणि मिश्रण थोडं कोमट झालं की याचे लाडू वळून घ्यायचे. लाडू अगदी सहज वळले जातात. लाडू चवीला खूप म्हणजे खूपच छान होतात. या दिवाळीला असे लाडू नक्की करून बघा. प्रमाण परफेक्ट आहे त्यामुळे लाडूही परफेक्ट होतात. डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली असलेल्या त्रिकोणावर किंवा कमेंटमधल्या लिंकवर क्लिक करा.